विजापूर दरबारात उपस्थित झाला आणि त्यावेळेचा तेलंगणचा सीती जोहर कडवा पठाण निघाले कसे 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 सिद्धी जोहर What? Huh?

दुसरीकडे शिवा काशी त्यांची बालखी घेऊन निघाले कसे कसे कसे

आशिष राजापुरची खंड काटली आणि भाजी म्हणताय राजा तर आता येईल करू नका आता हे करू नका तुम्ही नीति खोल सांग विषय आहे रहा आम्ही या खिंडीत राहून शत्रुंना मारू करतो यात पण राजा म्हणताय नाही भाजी भाजी शिवाजी पाछीला पण थोडं आले ना आता जी होईल ते बळन करू पण भाजी म्हणताय नाही राजा शिंदा जगला पडते आणि मग त्या खिंडीच्या तोंडाला thank oh you